फरार. अ? पंचाचा निर्णय अंतिम. पंचाने सतर्क राहावा. ओंकार साळुंके नाजरा आणि प्रेम कांबळे कुंभारी. चारशे रुपये कुस्ती लागते. कुंभारी विरुद्ध नाजरा. शेवटचा पुकार. कोणती कुस्ती? पंचा पुकार. पंचाने कुस्तीवर लक्ष ठेवा.
पैलवान हरी विष्णू इंपरकर आणि पैलवान अनिकेत पाटील आटपाडी. आदर्श अक्वा जुजारपूरचे मालक दत्ताबाबा करडे यांच्या वतीनं कुस्ती लागते.
पाच कुस्त्या, पाच पंच, खटाखट.